लेक माझी लाडाची परक्याची झाली, लेक माझी लाडाची परक्याची झाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली,
आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली.
लेक माझी लाडाची परक्याची झाली, लेक माझी लाडाची परक्याची झाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाई निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली,
सोडून आई बापाला नांदाया निघाली.
खेळली वाढली माई बापाच्या लयात, खेळली वाढली माई बापाच्या लयात,
खेळली वाढली
खेळली वाढली माई बापाच्या लयात,
वाढली माय बापाच्या लयात,
धाई धाई रडती पडून भावाच्या गळ्यात,
धाई धाई पडून रडती भावाच्या गळ्यात, धाई धाई पडून रडती भावाच्या गळ्यात.
बघा, खेळली वाढली माई बापाच्या लयात, धाई धाई रडती पडून आईच्या गळ्यात. कारण का भाऊ हा बहिणीचा पाठीराखा असतो, पण आताच्या बहिणी आणि भाऊ, आताच्या बहिणी विषय मारायला बसल्यात, माया प्रेम राहिला नाही त्या ठिकाणी. बहीण म्हणते, दादा तुझा जेवढा हक्क आहे तेवढाच माझा बी हक्क तिथं आहे. कारण का? कारण पहिले भाऊ आई बापाला सांभाळत होते, बहिणीच्या कारणावर दुःखाची किंकाळी जात नव्हती. मग त्यावेळेला कारण का आईची माया जशी साखर तिला ही प्रीतीमधून धुंडल्याने माया अशी नाही. त्यावेळेला बहीण म्हणते तुझा इसा पाहिजे. आजकाल बहीण भावाची माया राहिलेली नाही. त्यावेळेला बहीण त्या भावाच्या गळ्यात पडून रडत होती. बहीण त्यावेळेला काय म्हणत होती? वाट चार काय बघा तू खेड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या दादाच्या वाड्याला. मग ही ओवी सासूबाईनं ऐकली. सासूबाई त्या सुनाला काय म्हणती?
काय म्हणते बरं?
अगं सुनबाई, ज्यावेळेस तू ओवी गाते, ज्यावेळेस तू दळण दळते जाते, त्यावेळी सदा तू भावावरती ओवी गातेस.
आहा. बर.
मग ही या बाजानं निदान माझ्यावर एखादं तरी ओवी गा. मग त्यावेळी त्या बाया ओवी काय कायच्या? म्हातारा गा माणूस हाय खोकल्याची धन, असू द्या ग मावल्यानु माझ्या वाड्याचं राखण, वाड्याचं राखण माझ्या ग बाई बाळाचं राखण, वाड्याचं राखण माझ्या ग बाई बाळाचं राखण.
ग बाई बाई वाड्याच राखण, वाड्याच राखण, ग बाई बाई वाड्याच राखण.
वाड्याचं राखण माझ्या ग बाई बाळाचं राखण, वाड्याचं राखण माझ्या ग बाई वाड्याचं राखण.
वाड्याच राखण ग बाई बाई वाड्याच राखण, वाड्याच राखण ग बाई बाई वाड्याच राखण.
मग त्यावेळेला म्हातारा माणूस आहे खोकल्याची धन, असू द्या मावल्यानं माझ्या वाड्याचं राखण. पण आताच्या सुना काय म्हणतेल्या?
काय म्हणतात बरं?
सोरगीच्या बाई देवा तुला वाहीन भोपळा,
आहा.
सोरगीच्या बाई देवा तुला वाहीन भोपळा, मरू दे रे सासू सासऱ्यानं जीव होऊ दे मोकळा. तिथल्या नाही बरं का, आमच्या तिकडल्या.
कुठल्या?
बार्शीच्या पड्यातल्या खाल्ल्या कल्ल्या.
बर.
हा.
तिकडले आलेले आहेत माणसं जामगावचे.
हा, नाहीतर आता म्हातारी सकाळपासून आज 3-4 दिवस झाले इथं आहेत.
पिपरीचे आलेले आहेत ती.
ते पळस तसं काय नाही, पण आमचं गाव बार्शीच्या खालीच आहे हो.
बर.
पिंपळगाव कुठं आहे ते कुठं का असं आपलं आपल्याला का आहे का तसं काय नाही ना.
बर, कसं आहे तिकडलं?
तिकडलं होय.
हा.
पण लेक माझी लाडाची परक्याची झाली, लेक माझी लाडाची परक्याची झाली, सोडून आई बापाला नांदाई निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली,
सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली.
खेळली वाढली माई बापाच्या लळ्यात, खेळली वाढली माई बापाच्या लळ्यात, धाई धाई रडती पडून भावाच्या गळ्यात.
धाई धाई रडती पडून भावाच्या गळ्यात, धाई धाई पडून रडती भावाच्या गळ्यात.
क्षणाला तुझी आठवण येई, क्षणाला तुझी आठवण येई. सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली.
सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली, सोडून आई बापाला नांदाया निघाली.
ते लागलं लगन, झाला थाटाचा ग सोहळा.
लागला लगन, झाला थाटाचा.